शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र मतदारसंघातील लोकसभा निकाल जाहीर झालेला आहे. कोण आघाडीवर आणि कोण पिछाडीवर असे 20 जिल्ह्यातील आपण पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे शरद पवारांची राष्ट्रवादी आघाडीवर आहे. पिछाडीवर सुनेत्रा पवार अजित पवारांची राष्ट्रवादी या ठिकाणी आहे. आता पुढे आपण पाहूया. या ठिकाणी बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे भाजप या पिछाडीवर आहेत. त्याच्यानंतर बजरंग सोनवणे शरद पवारांची राष्ट्रवादी हे आघाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. आता पुढे पाहूया. टोटल आपल्याला 20 जिल्ह्यातील या ठिकाणी माहिती पाहायची आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी ओमराजे निंबाळकर ठाकरेंची शिवसेना हे आघाडीवर असल्याचं दिसून आलं आहे. त्याच्यानंतर पिछाडीवर अर्चना पाटील अजित पवारांची राष्ट्रवादी या ठिकाणी पिछाडीवर असल्याचं दिसून आलं आहे. आता पुढे आपण पाहूया. जर या 20 जिल्ह्यामधील तुमच्या जिल्ह्याचं नाव नसेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. या ठिकाणी आपण पाहू शकता, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आघाडीवर आहेत अमोल कोल्हे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि पिछाडीवर आहेत शिवाजीराव आढळराव या ठिकाणी अजित पवारांची राष्ट्रवादी. आता ही तरसीची लढत आहे. पुढे पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, सातारा लोकसभा मतदारसंघातून या ठिकाणी निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. आघाडीवर सध्या आहे शशिकांतजी शिंदे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि पिछाडीवर आहे उदयनराजे भोसले हे भाजपमध्ये आहेत. तर पुढे आपण पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत लिहा की याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते. आता माढा लोकसभा मतदारसंघामध्ये काय आहे ते पाहूया. आघाडीवर आहे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत आहे पिछाडीवर रणजितसिंह निंबाळकर. म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये चुरशीची लढत या ठिकाणी रंगलेली आहे. आघाडीवर धैर्यशील मोहिते पाटील असल्याचं दिसून आलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, नरेंद्र मोदी वाराणसीतून 17,000 मतांनी आघाडीवर असल्याचं दुपारपर्यंत दिसून आलं आहे. राहुल गांधी वायनाडमधून 80,000 मतांनी आघाडीवर आहेत. म्हणजे दोघंही नेते हे आघाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. या ठिकाणी कल्याणमधून अपडेट आलेली आहे. तर आघाडीवर आहेत श्रीकांत शिंदे या ठिकाणी शिवसेनामधून आहेत आणि पिछाडीवर आहेत वैशाली दरेकर यांचीसुद्धा लढत ही चुरशीची रंगलेली आहे. तर आघाडीवर हे श्रीकांत शिंदे असल्याचं दिसून आलेलं आहे. आता पुढे आपण पाहूया. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या ठिकाणीवर विनायक राऊत आणि नारायण राणे यांची लढत आपण पाहूया. तर नारायण राणे हे भाजपमधून आघाडीवर आहेत आणि पिछाडीवर आहेत विनायक राऊत शिवसेना उबाठामधून रत्नागिरी सिंधुदुर्ग.
याच्यानंतर कोल्हापुरातून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आघाडीवर आहेत शाहू छत्रपती महाराज काँग्रेसमधून आणि या ठिकाणी संजय मंडलिक हे शिवसेनामधून हे पिछाडीवर असल्याचं या ठिकाणी दिसून आलेलं आहे. तर आघाडीवर शाहू छत्रपती महाराज यांना जास्त लीड मिळालेली आहे. आता पुढे आपण पाहूया तर या ठिकाणी अमरावतीमधून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आघाडीवर सध्या नवनीत राणा भाजपमधून आहेत, पिछाडीवर बळवंत वानखेडे हे काँग्रेसमधून आहेत आणि दुसरं एक आहे पिछाडी दिनेश बबू या ठिकाणी प्रहारमधून हे सुद्धा पिछाडीवर आहेत. म्हणजे या ठिकाणी अमरावतीतून आघाडीवर नवनीत राणा या भाजपमधून आघाडीवर आहेत. आता पुढे पाहूया मुंबई उत्तर मध्यमध्ये या ठिकाणी उज्ज्वल निकम हे भाजपमधून उभा राहिले होते आणि ते सध्या आघाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. त्याच्यानंतर पिछाडीवरती वर्षा गायकवाड हे काँग्रेसमधून आहेत, हे सध्या पिछाडीवर आहेत. तर आघाडीवर आहेत उज्ज्वल निकम हे भाजपमधून. आता पुढे पाहूया या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता औरंगाबादमधून म्हणजे संभाजीनगरमधून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या ठिकाणी संदीपान भुमरे शिवसेनामधून पिछाडीवर असल्याचं दिसून आहे. त्याच्यानंतर आघाडीवर इम्तियाज जलील MIमधून या ठिकाणी आघाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. तर सोलापूरमधून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. राम सातपुते हे भाजपमधून आहेत, ते सध्या आघाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. त्याच्यानंतर पिछाडीवरती प्रणितीताई शिंदे या काँग्रेसमधून पिछाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे राम सातपुते यांनी भाजपमधून या ठिकाणी बाजी मारलेली आहे. प्रणितीताई शिंदेसुद्धा यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये जोर लावला होता, पण आता त्या सध्या पिछाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. तर पुढे पाहूया चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आघाडीवर सध्या प्रतिभा धानोरकर असल्याचं काँग्रेसमधून दिसून आलेलं आहे आणि पिछाडीवर सुधीर मुनगंटीवार हे भाजपमधून पिछाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये आघाडीवर असलेल्या प्रतिभा धानोरकर यांनी बाजी मारल्याचं दिसून आलेलं आहे. तर पुढे पाहूया ठाण्यामधून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. नरेश म्हस्के हे शिवसेनामधून आहेत आणि पिछाडीवर राजन विचारे हे शिवसेना उबाठामधून हे पिछाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. म्हणजे आघाडी ठाण्यातून नरेश म्हस्के हे शिवसेनामधून आलेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई दक्षिण आघाडीवर आहेत अरविंद सावंत, शिवसेना उबाठा. याच्यानंतर पिछाडीवर आहेत यामिनी जाधव हे शिवसेना म्हणजे या ठिकाणी एकनाथजी शिंदे यांच्या गटातून आहेत. मुंबई दक्षिणमधून आघाडीवर अरविंद सावंत हे शिवसेना उबाठामधून आघाडीवर आहेत. आता मतदारसंघ मुंबई उत्तर याच्यामध्ये पियुष गोयल यांनी बाजी मारल्याचं दिसून आलेलं आहे. ते सध्या आघाडीवर आहेत आणि भूषण पाटील हे काँग्रेसमधून आहेत, ते सध्या या ठिकाणी पिछाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. आता पुढे अपडेट आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर पुण्यामधून एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मुरलीधर मोहोळ हे सध्या भाजपमधून आघाडीवर आहेत आणि पिछाडीवर रवींद्र धंगेकर हे काँग्रेसमधून असल्याचं दिसून आलेलं आहे. धंगेकर हे पिछाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे पाहूया तर या ठिकाणी मतदारसंघ आहे नागपूर. नागपूरमध्ये नितीन गडकरी हे आघाडी भाजपमधून पुढे आलेले आहेत आणि पिछाडीवर आहेत विकास ठाकरे हे काँग्रेसमधून. तर अशा प्रकारच्या या महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.